राष्ट्रवादी काँग्रेसचे पारनेर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार निलेश लंके आणि अहमदनगर दक्षिणचे खासदार सुजय विखे पाटील यांच्यामध्ये सध्याच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारीसाठी चढाओढ सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. लंके आणि विखे पाटील हे एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक आहेत, परंतु हे विरोधक महायुतीच्या निमित्ताने एकत्र आले. दोघांचे पक्ष महायुतीच्या माध्यमातून एकत्र आले असले तरी देखील या दोघांमधील सलोखा काही वाढताना दिसत नाहीये. अशातच गेल्या काही दिवसापासून निलेश लंके हे महायुतीमध्ये अस्वस्थ असल्याचे जाणवत होते. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला रामराम करत स्वगृही म्हणजे शरद पवार गटात परतण्याची शक्यता दिसून येत आहे. याचीच एक झलक त्यांच्या मतदारसंघामध्ये पाहायला मिळाली. निलेश लंकेंनी केलेल्या विविध विकास कामांच्या अभिनंदन फ्लेक्सवर लंकेंसोबत शरद पवारांचे फोटो झळकत असल्याचे दिसून आले. त्यामुळे निलेश लंके यांचं मनपरिवर्तन झालं आहे का आणि त्यामुळे ते पुन्हा एकदा शरद पवार गटात जातील का असे प्रश्न या निमित्ताने तयार झाले आहेत. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत नगर दक्षिणमधून सुजय विखे यांच्या विरोधात निलेश लंके शड्डू ठोकणार का हे येत्या काही दिवसातच आपल्याला समजून येईल. त्याच निमित्ताने सध्याच्या घडीला नगरच्या राजकारणात काय हालचाली सुरू आहेत याचा अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत महायुतीकडून अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी सुजय विखे पाटील यांना मिळण्याची शक्यता आहे. गत लोकसभा निवडणुकीत ऐनवेळी काँग्रेसमधून भाजपात प्रवेश करून पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक सुजय विखे यांनी लढवली होती आणि त्यामध्ये ते विजयी देखील झाले होते. त्या निवडणुकीमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संग्राम जगताप यांचा पराभव केला होता. नंतर झालेल्या राज्यातील विधानसभा निवडणुकीत नगर जिल्ह्यामधील पारनेर विधानसभा मतदारसंघातून निलेश लंके हे प्रथमच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तिकिटावर आमदार झाले होते. आपला साधेपणा आणि जनसामान्यातील वावर यामुळे पुढे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाले. पुढे त्यांची शरद पवार यांच्यासोबतची जवळक वाढलेली पाहायला मिळाली. त्यामुळे मधल्या काळात झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या फुटीनंतर लंके हे पवारांसोबत राहतील असं सर्वांना वाटत होतं, परंतु सर्वांना धक्का देत निलेश लंके हे अजितदादांसोबत महायुतीमध्ये सामील झाले. परंतु यानंतर निलेश लंके यांचं मन महायुतीमध्ये रमत नसल्याचं वेळोवेळी जाणवून आलं. त्यामुळे लंके परत एकदा आपला निर्णय बदलत शरद पवार गटात प्रवेश करतील का अशा चर्चा वेळोवेळी झाल्या, परंतु या सर्व चर्चा हवेत विरघळून गेलेल्या पाहायला मिळाल्या. अशातच गेल्या काही दिवसापासून त्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलं आहे. निमित्त आहे ते पारनेर मतदारसंघात त्यांच्या कार्यकर्त्यांकडून लावण्यात आलेल्या फ्लेक्समुळे, ज्यामध्ये निलेश लंकेसोबत शरद पवारांचा फोटो झळकताना दिसत आहे. तसेच काल परवाच अहमदनगर येथे निलेश लंके प्रतिष्ठानकडून शिवपुत्र संभाजी महाराज या महानाट्याचे आयोजन करण्यात आले होते, ज्या नाट्यामध्ये शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांची प्रमुख भूमिका आहे.
त्यामुळे या निमित्ताने पुन्हा एकदा लंके पवार चर्चेला सुरुवात झाली आहे. परंतु यावर स्पष्टीकरण देत असताना मतदारसंघामधील जे फ्लेक्स लावले आहेत ते उत्साहाच्या भरात कार्यकर्त्यांकडून लावण्यात आले असून त्यामध्ये कोणताही राजकीय हेतू नसल्याचे लंकेंनी सांगितले. तसेच शिवपुत्र संभाजी या नाटकात अमोल कोल्हे हे राजेंची प्रमुख भूमिका साकारत असले तरी देखील हा कार्यक्रम ठेवण्यामागचा आपला उद्देश राजकारण विरहित असून संभाजीराजेंच्या पराक्रमाची गाथा हे सर्वांपर्यंत पोहोचावी हा यामागचा मूळ उद्देश होता. त्यामुळे या कार्यक्रमाचे आयोजन केल्याचे त्यांनी स्पष्ट केले. परंतु कुठेतरी या सर्व गोष्टींना तसेच या कार्यक्रमांना राजकीय गंध असल्याचे दिसून येते. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून देण्यात येणाऱ्या सुजय विखे पाटील यांच्या उमेदवारीला आपला विरोध असल्याचे त्यांनी याद्वारे अप्रत्यक्षरित्या दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. याचबरोबर आपणाला जर गृहीत धरलं नाही तर आपण शरद पवार गटात देखील जाऊ शकतो असा देखील अप्रत्यक्ष संदेश त्यांनी याद्वारे महायुतीला देण्याचा प्रयत्न केला आहे. या अगोदर देखील निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके यांनी देखील आपण कोणत्याही परिस्थितीत नगर लोकसभेची निवडणूक लढणार असल्याचे स्पष्ट केले होते. तसेच आपल्या शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून त्यांनी मतदारसंघातील आपला वावर देखील वाढवला होता. त्यामुळेच लंके यंदा नगर लोकसभेच्या मैदानात असण्याची दाट शक्यता दिसून येते. एकंदरीत सुजय विखेंच्या उमेदवारीला महायुतीमधूनच अंतर्गत विरोध असल्याचे दिसते. लंकेबरोबरच कर्जत जामखेडचे माजी आमदार राम शिंदे यांचा देखील विखेंच्या उमेदवारीला विरोध असून आपण स्वतः ही निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचे त्यांनी या अगोदर स्पष्ट केले आहे. त्यातच गेल्या काही दिवसापासून लंके आणि शिंदे यांच्यातील सलोखा वाढलेला दिसत आहे. त्यामुळे या मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवारीचा पेच सध्या फसल्याचे चित्र आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वाट्याला येते. या मतदारसंघात पवार गटाची देखील चांगली ताकद दिसून येते. स्वतः रोहित पवार हे या लोकसभा मतदारसंघातीलच कर्जत जामखेडचे आमदार आहेत. तर याचबरोबर राहुरी विधानसभा मतदारसंघातून पवार गटाचे प्राजक्त तनपुरे हे आमदार आहेत. परंतु असे असले तरी देखील सध्याच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला टक्कर देईल असा ताकदवर चेहरा शरद पवार गटाकडे सध्या दिसून येत नाहीये. त्यामुळेच लंकेंच्या रूपाने सुजय विखे यांना शह देण्याचा प्रयत्न यंदाच्या निवडणुकीत शरद पवार करतील अशी शक्यता दिसून येत आहे. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे चित्र काय असेल याचा अंदाज लावणं कठीण झालं आहे. एकंदरीत निलेश लंके यांची पुढची राजकीय भूमिका काय असेल यावरच या मतदारसंघाची बरीच राजकीय गणिते अवलंबून असणार आहेत. परंतु यावेळी या सर्व गोंधळामुळे सुजय विखे पाटील यांची मात्र प्रचंड गोची झाल्याचे दिसून येते. त्यांनी निलेश लंके यांच्याबद्दल मवाळ भूमिका घेतली असल्याचे पाहायला मिळत आहे. या मतदारसंघातून महायुतीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला जात असेल तर लंके सुद्धा ही निवडणूक लढू शकतात असं त्यांनी स्पष्ट केले आहे. एकंदरीत सुजय विखे यांना चहूबाजूने खिंडीत गाठण्याचा प्रयत्न विविध पक्षांकडून केल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे यंदाची नगर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जिंकून पुन्हा एकदा या मतदारसंघावर आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी विखे पाटलांना शर्तीचे असे प्रयत्न करावे लागणार आहेत.
एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये दक्षिण लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी ही पुन्हा एकदा विजय होण्यासाठी जोरदार प्रयत्न करणार यात कोणतीच शंका नाहीये. तर याउलट लंकेंना परत एकदा आपल्या पक्षात घेत शरद पवार या मतदारसंघातून आपल्या पक्षाची तुतारी वाजवणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत नगर दक्षिणचा खासदार कोण असेल, तसेच येणाऱ्या काळात लंके हे परत एकदा शरद पवार गटात जातील का याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.